नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिस्त राखण्याचे जे काही विविध प्रकार आहेत त्यापैकी स्वयंशिस्त या प्रकाराविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिस्त राखण्याचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत त्यापैकी दडपशाहीची शिस्त म्हणजे काय, तिचं स्वरूप कसं आहे, तिचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत याविषयीची माहिती बघितली. त्यानंतर व्यक्तिप्रभावाची शिस्त म्हणजे काय, तिचं स्वरूप कसं आहे, तिचे फायदे तोटे काय आहेत याविषयीची माहिती बघितली. आणि त्यानंतर आज आपण बंधनमुक्त शिस्त म्हणजे काय, त्या बंधनमुक्त शिस्तीचं स्वरूप नेमकं कशा प्रकारचं आहे आणि या बंधनमुक्त शिस्तीचे फायदे आणि तोटे नेमके काय आहेत याविषयीची माहिती आजच्या तासाला आपण अभ्यासणार आहोत. तर बंधनमुक्त शिस्त कशा प्रकारची आहे हे आजच्या तासाच्या माध्यमातून आपण पाहूया. बंधनमुक्त शिस्त जी आहे त्या बंधनमुक्त शिस्तीलाच स्वयंशिस्त असं देखील म्हटलं जातं. स्वयंशिस्त किंवा बंधनमुक्त शिस्त, आणि स्वयंशिस्त जी आहे हीच खरी शिस्त होय. म्हणजे बंधनमुक्त किंवा स्वयंशिस्त हीच खरी शिस्त होय, कारण स्वतःच स्वतःवर नियंत्रण ठेवणं किंवा स्वतःच स्वतःच्या मनावर काही बंधनं घालून घेणं किंवा स्वतःच स्वतःच्या मनाला वळण लावणं, चांगल्या सवयी लावणं, चांगले संस्कार करणं आणि त्या माध्यमातून शिस्त राखणं हा सर्वात चांगला प्रकार आहे. कारण स्वयंशिस्त, या स्वयंशिस्तीच्या माध्यमातून आपणच जर ठरवलं की मी बेशिस्त वर्तन करणार नाही किंवा बेशिस्त वर्तन केल्यानंतर त्याचा त्रास मलाच होईल किंवा मला शिक्षा भोगावी लागेल, हे जर एकदा आपल्याला स्वतःच कळालं तर मग आपण बेशिस्त वागण्याचा प्रयत्नच करणार नाही. आणि त्यामुळं ही स्वयंशिस्त जी आहे ही स्वयंशिस्तच खरी शिस्त आहे किंवा शिस्तीचा सर्वात चांगला प्रकार आहे असं म्हटलं जातं. आता ह्या शिस्त राखण्याचा हा जो प्रकार आहे या प्रकाराला आंतरिक शिस्त असं देखील म्हटलं जातं. आंतरिक शिस्त, कारण आतून आपल्या मनाला जर आपण एक प्रकारचं वळण लावून घेतलं तर आपण मग बेशिस्त करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. त्यामुळं आंतरिक शिस्त असं का म्हटलं तर आपण आपल्या मनाला एक प्रकारचं वळण लावण्याचा प्रयत्न करतो आणि आतून आपण तयार होतो की आपण बेशिस्तच करणार नाही, म्हणून त्याला आंतरिक शिस्त असं म्हटलेलं आहे. या शिस्तीच्या माध्यमातून काय होतं की वैचारिक परिवर्तन घडवणे आणि मनोवृत्तींना योग्य वळण लावणे हा या शिस्तीचा काय आहे, मूळ हेतू आहे. म्हणजे वैचारिक दृष्टिकोनातून विद्यार्थ्याचं परिवर्तन घडवणं आणि त्याच्या मनोवृत्तींना योग्य वळण लावणं, म्हणजे विद्यार्थ्यांना समजावून सांगणं की ही स्वयंशिस्त किंवा बंधनमुक्त शिस्त ही आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी कशी फायदेशीर आहे किंवा या शिस्तीच्या माध्यमातून जर आपण शिस्त राखण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला काय काय फायदे होतात, हे जर एकदा विद्यार्थ्यांना आपण पटवून दिलं आणि त्यांच्यामध्ये जर वैचारिक परिवर्तन घडवलं आणि त्याचबरोबर त्यांच्या मनोवृत्तींना जर योग्य वळण लावलं, त्यांना चांगल्या सवयी लावल्या, तर त्या माध्यमातून शिस्त ही आपोआप राखली जाते. मग बेशिस्त वागण्याचा प्रसंगच निर्माण होत नाही. आणि त्यामुळं हा या शिस्तीचा काय आहे, मूळ हेतू आहे की विद्यार्थ्यांच्यामध्ये वैचारिक परिवर्तन घडवणं आणि त्या माध्यमातून त्यांच्या मनोवृत्तींना योग्य वळण लावणं, की ज्याच्या माध्यमातून ही शिस्त जी आहे ही शिस्त राखली जाते. जीवनमूल्यांचे आणि आदर्शांचे संस्कार जर मनावर बिंबवले म्हणजेच त्याप्रमाणे आचरण करण्याची सवय जी आहे ती सवय विद्यार्थ्याला लागते किंवा प्रेरणा मिळते आणि त्या माध्यमातून शिस्त जी आहे ती शिस्त राखली जाते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही जीवनमूल्य आहेत, आदर्श आहेत, या सर्वांचे संस्कार जर विद्यार्थ्याच्या मनावर केले आणि त्याप्रमाणे आचरण करण्याची त्याला प्रेरणा दिली किंवा सवय लावली तर विद्यार्थी मग चांगले आदर्श, चांगले मूल्य आपल्या रोजच्या दैनंदिन जीवन व्यवहारामध्ये तो आचरणामध्ये आणेल आणि त्यामुळं त्याला बेशिस्त वागण्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही. तो आपोआप शिस्तीनं वागेल, स्वयंशिस्तीनं वागेल आणि शाळा असेल, कुटुंब असेल किंवा समाज असेल, कुठल्याही प्रकारची शिस्त त्याच्या माध्यमातून बिघडली जाणार नाही. म्हणून ह्या जीवनमूल्यांचे किंवा आदर्शांचे संस्कार त्या विद्यार्थ्याच्या मनावर करणं गरजेचं आहे की ज्याच्यामधूनच त्याला स्वयंशिस्तीनं वागण्याची प्रेरणा मिळू शकते आणि मग त्यासाठी त्याला मारहाण करण्याची किंवा धाक दाखवण्याची गरजच राहत नाही. म्हणजे दडपशाहीच्या शिस्तीच्या माध्यमातून जसं त्या विद्यार्थ्याला मारहाण केली जाते, कठोर शारीरिक शिक्षा केली जाते किंवा धाक दाखवला जातो, भीती दाखवली जाते आणि त्या माध्यमातून शिस्त राखण्याचा प्रयत्न केला जातो, तसं या ठिकाणी जर विद्यार्थ्याच्या मनामध्ये वैचारिक परिवर्तन आपण घडवून आणलं आणि त्याच्या मनोवृत्तींना योग्य वळण लावलं, चांगले आदर्श, चांगले संस्कार यांचे जर मनावर त्याच्या बिंबवले तर त्या माध्यमातून तो विद्यार्थी बेशिस्त वागण्याचा प्रयत्नच करणार नाही आणि त्याला तुम्हाला मारहाण करण्याची किंवा धाक दाखवण्याची देखील गरज लागणार नाही. म्हणून स्वयंशिस्त हीच खरी शिस्त आहे किंवा स्वयंशिस्त हाच शिस्तीचा खरा प्रकार आहे असं म्हटलं जातं. आता ह्या स्वयंशिस्तीच्या माध्यमातून काय घडतं बघा, की आपण आपल्या भल्यासाठी नियमित शाळेत गेले पाहिजे, नियमित अभ्यास केला पाहिजे, शिक्षकांची आज्ञा पाळली पाहिजे, हे विद्यार्थ्याला स्वतःलाच समजले पाहिजे. म्हणजे स्वयंशिस्त जर विद्यार्थ्याला एकदा लागली तर त्या स्वयंशिस्तीच्या माध्यमातून त्याला हे कळतं की मी माझ्या भल्यासाठी काय केलं पाहिजे, नियमित अभ्यास केला पाहिजे, नियमित शाळेत गेलं पाहिजे, नियमित शिक्षकांची आज्ञा पाळली पाहिजे, याच्यामध्ये काय आहे, माझंच भलं आहे, म्हणजे त्याच्यात माझाच फायदा आहे. मी जर दररोज वेळेवर शाळेत गेलो, दररोज अभ्यास केला, शिक्षकांनी जे काही सांगितलं आहे ते सगळ्या आज्ञा पाळल्या, सगळा स्वाध्याय पूर्ण केला, होमवर्क पूर्ण केला, तर त्याच्यामुळं मलाच चांगले मार्क्स मिळतील, मलाच त्याचा फायदा होईल, हे एकदा त्या विद्यार्थ्याला समजलं म्हणजे स्वयंशिस्तीच्या माध्यमातून हे त्या विद्यार्थ्याला समजतं आणि त्यामुळं स्वयंशिस्तीच्या माध्यमातून तो शिस्त राखण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याचबरोबर विनम्रता असेल, विवेकबुद्धी असेल, प्रामाणिकपणा असेल, नीतिमत्ता असेल, यासारखे गुण जे आहेत हे गुण आपल्या जीवनामध्ये किती आवश्यक आहेत याविषयीचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटलं पाहिजे. म्हणजे जसं आपल्या भल्यासाठी ही शिस्त महत्त्वाची आहे हे जसं त्याला समजलं पाहिजे, त्याचबरोबर आपलं जीवन सुखी समृद्धी व्हायचं असेल तर त्यासाठी आपल्याकडं विनम्रता असली पाहिजे, विवेकबुद्धी असली पाहिजे, प्रामाणिकपणा असला पाहिजे, नीतिमत्ता असली पाहिजे. ह्यासारखे गुण आपल्या जीवनामध्ये आवश्यक आहे, तरच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ, सुखी समृद्धी होऊ. हे जर एकदा त्या विद्यार्थ्याला कळालं की मग तो त्या स्वयंशिस्तीचा आपोआप वापर करेल आणि गैरशिस्त करण्याचा प्रयत्न करणार नाही. त्यामुळं शिस्त ही नेहमी स्वयंप्रेरित आणि मनापासूनच पाळली गेली पाहिजे. म्हणजे शिस्त जी आहे ती कशी आहे, स्वयंप्रेरित आणि मनापासून जर आपण पाळली तर कोणी आपल्याला सांगण्याचीच गरज लागणार नाही किंवा कोणी मारहाण करण्याची पण गरज लागणार नाही किंवा कोणाचा प्रभावसुद्धा आपल्यावर पाडण्याची गरज लागणार नाही. म्हणजे कोणीतरी सांगितलं म्हणून मी शिस्त पाळतो किंवा मला मारहाण केली, धाकदपटशाही केली, भीती दाखवली म्हणून मी शिस्त पाळली पाहिजे असं करण्यापेक्षा मीच जर स्वतःच मनानं ठरवलं की मी दररोज शाळेत नेहमी जाणार, दररोज अभ्यास करणार आणि कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन मी शाळेमध्ये करणार नाही, अशा पद्धतीनं जर आपण स्वतःच मनापासून ठरवलं तर मग बेशिस्त वागण्याचा प्रयत्नच तिथं आपल्याकडून होणार नाही, शाळेची पण शिस्त बिघडणार नाही आणि त्याचा फायदा मला देखील होईल, मला देखील चांगले मार्क्स मिळण्यासाठी किंवा माझं जीवन सुखी समृद्धी होण्यासाठी मला फायदा होऊ शकतं. आणि त्यासाठी मग काय केलं पाहिजे, मुलांना संपूर्ण स्वातंत्र्य देणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे जे विद्यार्थी स्वयंशिस्तीनं वागतील, प्रामाणिकपणानं वागतील, शिस्त राखण्याचा प्रयत्न करतील, अशा विद्यार्थ्यांना काय केलं पाहिजे, संपूर्ण स्वातंत्र्य दिलं पाहिजे. कारण संपूर्ण स्वातंत्र्य दिलं तर मग त्याच्याकडं जे काही प्रज्ञा आहे किंवा जे काही सुप्त गुण दडलेले आहेत त्या सुप्त गुणांचा विकास करण्यासाठी त्याला त्या स्वातंत्र्याचा उपयोग होऊ शकतो. आणि म्हणून त्याला काय केलं पाहिजे, संपूर्ण स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे. आणि ही शिस्त जी आहे या शिस्तीलाच बंधनमुक्त शिस्त असं देखील म्हटलेलं आहे. म्हणजे स्वयंशिस्त किंवा बंधनमुक्त शिस्त अशा दोन नावांनी ही शिस्त ओळखली जाते. म्हणजेच काय की या ठिकाणी आपण स्वतःच या ठिकाणी ठरवलं पाहिजे, आपण स्वतःच स्वतःच्या मनावर काही बंधनं घालून घेतली पाहिजे किंवा आपण स्वतःच स्वतःच्या मनाला एक प्रकारचं चांगलं वळण लावलं पाहिजे की जेणेकरून मी कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन बेशिस्त करणार नाही आणि चांगलं वर्तन जर माझं मी ठेवलं तर त्याचा मलाच फायदा आहे, माझ्याच भल्यासाठी ते गरजेचं आहे की ज्याच्यामुळं माझं जीवन अधिक सुखसमृद्धी होऊ शकेल. हे एकदा विद्यार्थ्याला कळालं, त्याचं जर एकदा महत्त्व पटलं की तो विद्यार्थी आपोआप स्वयंशिस्तीनं वागू शकतो. म्हणून स्वयंशिस्त हीच अधिक महत्त्वाची किंवा सगळ्यात चांगली शिस्त आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर मग या बंधनमुक्त शिस्त किंवा स्वयंशिस्तीचे गुण किंवा फायदे नेमके काय काय आहेत बघा. तर पहिला फायदा आहे तो म्हणजे आवश्यक ते स्वातंत्र्य व अनुकूल वातावरण मिळाले की विद्यार्थ्यांच्या स्वाभाविक गुणांचा विकास होतो. म्हणजे या स्वयंशिस्तीच्या माध्यमातून जर विद्यार्थ्याला आपण आवश्यक ते स्वातंत्र्य दिलं, संपूर्ण स्वातंत्र्य दिलं आणि त्यासाठी काय केलं पाहिजे की अनुकूल वातावरण जर आपण त्याला उपलब्ध करून दिलं, म्हणजे स्वातंत्र्य दिलं आणि त्याचबरोबर त्याच्या अभ्यासासाठी किंवा त्याच्या गुणांच्या विकासासाठी आवश्यक ते अनुकूल स्वातंत्र्य जर आपण अनुकूल आवश्यक वातावरण जर आपण त्याला उपलब्ध करून दिलं तर त्याच्या स्वाभाविक गुणांचा विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्याला इतर उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं, त्याला ग्रंथालयाची अतिरिक्त सुविधा उपलब्ध करून दिली, संदर्भ ग्रंथ त्याच्यासाठी उपलब्ध करून दिलं, खेळाचं साहित्य असेल किंवा इतर साहित्य असेल, हे जर सगळं वातावरण जर त्याला आपण अनुकूल उपलब्ध करून दिलं तर त्या विद्यार्थ्याचे असणारे स्वाभाविक गुण जे आहेत, नैसर्गिक गुण जे आहेत, त्या गुणांचा विकास या ठिकाणी होतो. म्हणून हा एक फायदा आहे की त्याला स्वातंत्र्य आणि अनुकूल वातावरण या शिस्तीच्या माध्यमातून मिळतं आणि त्यामुळं विद्यार्थ्यांच्या स्वाभाविक नैसर्गिक गुणांचा विकास घडून येतो. त्यानंतर दुसरा फायदा आहे तो म्हणजे विनम्रता, विवेकबुद्धी, प्रामाणिकपणा, नीतिमत्ता ह्यासारखे जे गुण आहेत किंवा सहकार्य आहे, सहनशीलता आहे, सहानुभूती आहे, यासारखे जे गुण आहेत ह्या गुणांचा विकास विद्यार्थ्यांच्यामध्ये होतो. कारण स्वयंशिस्तीनं वागल्यामुळं हे सगळे गुण जे आहेत हे सगळे गुण त्या विद्यार्थ्यांच्यामध्ये येतात. स्वयंशिस्तीनं वागण्याचा प्रयत्न जर त्यांनी केला किंवा त्यांनी स्वतःला स्वयंशिस्त लावून घेतली तर हे सर्व गुण त्या विद्यार्थ्याच्यामध्ये येतात. म्हणजे हा देखील एक प्रकारचा फायदा त्या विद्यार्थ्याचा असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मुलांना संपूर्ण स्वातंत्र्य मिळते आणि त्यामुळे काय होतात, मुले स्वयंप्रेरित बनतात. म्हणजे या शिस्तीच्या माध्यमातून, बंधनमुक्त किंवा स्वयंशिस्तीच्या माध्यमातून काय होतं की मुलांना संपूर्ण स्वातंत्र्य दिलं जातं आणि संपूर्ण स्वातंत्र्य त्या मुलांना दिल्यामुळं काय होतात, मुले स्वयंप्रेरित बनतात. म्हणजे त्यांना कोणी सांगण्याचीच गरज नसते, ते स्वतःहूनच स्वतःला प्रेरणा देतात आणि स्वयंशिस्तीनंच वागण्याचा प्रयत्न करतात. त्यांना कोणीही सांगण्याची तिथं गरज नसते किंवा मारहाण करण्याची पण गरज नसते, धाक किंवा भीतीसुद्धा दाखवण्याची गरज नसते. का तर संपूर्ण स्वातंत्र्य त्यांना त्या ठिकाणी मिळतं आणि त्यामुळं मुलं स्वयंप्रेरित बनतात आणि स्वयंशिस्तीनंच वागण्याचा प्रयत्न करतात. हा पण एक फायदा या शिस्तीचा आहे. त्यानंतर या स्वयंशिस्तीमुळं अजून काय होतं बघा की मुलांमध्ये संपूर्ण स्वातंत्र्याची भावना निर्माण होते.
म्हणजे जर आपण मोकळीक त्या विद्यार्थ्यांना दिली, स्वातंत्र्य दिलं आणि अनुकूल वातावरण उपलब्ध करून दिलं तर मुलांच्या मनामध्ये संपूर्ण स्वातंत्र्याची भावना निर्माण होते आणि त्याचा उपयोग मुलांच्या सुप्त गुणांच्या विकासासाठी होतो. म्हणजे मुलांना जर एकदा समजलं की शिक्षक आपल्याला रागवत नाहीत, धाक दाखवत नाहीत, भीती दाखवत नाहीत किंवा कठोर शारीरिक शिक्षा, मारहाण करत नाहीत, आपल्याला संपूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि ह्या संपूर्ण स्वातंत्र्याचा उपयोग आपण आपल्याकडं असणारे जे काही सुप्त गुण आहेत त्या गुणांचा विकास करण्यासाठी केला पाहिजे, हे एकदा मुलांना कळालं म्हणजे स्वयंशिस्त जर त्या मुलांना लागली तर त्या स्वयंशिस्तीच्या माध्यमातून त्या मुलांच्या सुप्त गुणांचा विकास करण्यासाठी देखील ह्या संपूर्ण स्वातंत्र्याची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. आणि ही भावना एकदा निर्माण झाली की त्याचा उपयोग त्या मुलांच्या सुप्त स्वातंत्र्यासाठी किंवा सुप्त गुणांच्या विकासासाठी आपल्याला करून घेता येऊ शकतो. त्यानंतर पुढील फायदा आहे बघा की स्वातंत्र्य मिळाले तरी स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे हे मुलांना समजते. म्हणजे संपूर्ण स्वातंत्र्य दिलं याचा अर्थ त्या स्वातंत्र्याचा उपयोग स्वैराचारासाठी आपण करायचा नाही, स्वार्थी प्रवृत्तीसाठी आपण करायचं नाही, हे एकदा मुलांना समजलं की त्यामुळं त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्याचा फायदा होतो. म्हणजे स्वयंशिस्तीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे काही आपण स्वातंत्र्य दिलेलं आहे, अनुकूल वातावरण उपलब्ध करून दिलेलं आहे, ते स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही हे जर एकदा मुलांना कळालं, स्वार्थी वृत्ती नाही, स्वातंत्र्य म्हणजे आपण काही पण करायचं अशा प्रकारे नाही, हे जर एकदा मुलांना समजलं तर त्यामुळं त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्या गोष्टीची मदत होते. म्हणजेच काय की स्वयंशिस्तीच्या माध्यमातून आपल्याला हे एकदा मुलांच्यामध्ये वैचारिक परिवर्तन घडलं आणि मुलांना हे समजलं की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही, कसं पण वागणं नाही, तर लगेच मुलांमध्ये चांगले बदल घडून येतात, चांगलं वर्तन त्याचं घडून येतं आणि त्याचा फायदा त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी होत असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मग या बंधनमुक्त शिस्तीचे किंवा स्वयंशिस्तीचे दोष नेमके कोणकोणते आहेत ते दोष आपण बघूया. तर त्याच्यातला पहिला दोष आहे बघा की अतिस्वातंत्र्य मिळाल्यामुळे मुलांच्या विकासासाठी हानिकारक असते. म्हणजे स्वातंत्र्य त्या मुलांना दिलं पाहिजे ही खरी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु अतिस्वातंत्र्यसुद्धा देऊन चालणार नाही. अतिस्वातंत्र्य जर आपण दिलं तर त्या अतिस्वातंत्र्यामुळं मग मुलांचा जो काही विकास घडून यायला पाहिजे तो विकास घडण्यापेक्षा त्याच्यामध्ये हानिकारक बदलच आपल्याला अधिक दिसून येतात. कारण आवश्यक स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे, मात्र अतिस्वातंत्र्य जर दिलं तर मग त्या अतिस्वातंत्र्याचा उपयोग मुलं त्याच्या वाढीसाठी किंवा विकासासाठी न करता, फायद्यासाठी न करता कदाचित त्याचा दुरुपयोग देखील करण्याची शक्यता असते आणि त्यामुळं त्या मुलांच्या विकासासाठी ते हानिकारक ठरतं. त्यानंतर पुढील दोष आहे बघा की मुलांच्यामध्ये स्वार्थी वृत्ती निर्माण होते आणि या स्वार्थी वृत्तीमधून विध्वंसक कार्य घडतं. म्हणजे जर मुलांना अतिप्रमाणामध्ये स्वातंत्र्य दिलं, संपूर्ण स्वातंत्र्य तुम्ही दिलं आणि मुलांच्यामध्ये जर स्वार्थी वृत्ती निर्माण झाली की अतिस्वातंत्र्य दिल्यामुळं जर स्वैराचार किंवा स्वार्थी वृत्ती जर त्याच्यामध्ये निर्माण झाली की त्या स्वार्थी वृत्तीच्या माध्यमातून त्याच्या हातून अनेक प्रकारचे विध्वंसक कार्य जे आहेत ते अनेक प्रकारचे विध्वंसक कार्य घडतात आणि हे विद्यार्थ्याच्या विकासासाठी हानिकारक असतं किंवा मारक असतं. म्हणून स्वातंत्र्य देणं त्यांना गरजेचं आहे, आवश्यक तेवढं स्वातंत्र्य दिलंच पाहिजे. मात्र अतिस्वातंत्र्य दिल्यामुळं काय होईल की मुलं कदाचित स्वार्थी बनतील आणि स्वार्थी बनली की त्यांच्या हातून विध्वंसक कार्य घडून येऊ शकेल. त्यानंतर पुढील दोष आहे बघा की स्वातंत्र्य हे दुधारी शस्त्र आहे. शस्त्र शास्त्र झालं इथं, तर स्वातंत्र्य काय आहे? दुधारी शस्त्र आहे. शस्त्र दुधारी शस्त्र आहे. दुधारी शस्त्र म्हणजे जसं एखाद्या चाकूला किंवा एखाद्या तलवारीला दोन्हीकडून धार लावलेली असते, दोन्ही बाजूला, एकाच बाजूला नाही, दोन्ही बाजूला धार लावलेली असते. तसं काय आहे, स्वातंत्र्य हे दुधारी शस्त्र आहे, दोन्हीकडून धार त्याला लावलेली आहे. का तर स्वातंत्र्याचा जसा फायदा होतो तसा अतिस्वातंत्र्यामुळे, म्हणजे जसा फायदा होतोय तसं अतिस्वातंत्र्य जर विद्यार्थ्यांना दिलं तर कदाचित मुलं स्वैराचारी बनतील आणि गैरवर्तनी देखील बनू शकतील. म्हणजे अतिस्वातंत्र्य हे विद्यार्थ्यांसाठी हानिकारकच आहे, कारण त्या अतिस्वातंत्र्यामुळेच विद्यार्थी बिघडण्याची शक्यता निर्माण होते किंवा बेशिस्त वर्तन करण्याची शक्यता निर्माण होते. म्हणजे स्वातंत्र्य दिल्यामुळं जसा व्यक्तीच्या स्वाभाविक गुणांचा विकास होतो, सुप्त गुणांचा विकास होतो, तशाच पद्धतीनं अतिस्वातंत्र्य जर त्या विद्यार्थ्याला दिलं आणि विद्यार्थ्यामध्ये जर एकदा स्वार्थी वृत्ती निर्माण झाली तर त्याच्यामुळं काय होतं की विद्यार्थी गैरवर्तनीय बनतात, बेशिस्त बनण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आवश्यक तेवढं स्वातंत्र्य त्यांना देणं गरजेचं आहे आणि अनुकूल वातावरण निर्माण करून दिलं पाहिजे. हे एकदा जर झालं म्हणजे अतिस्वातंत्र्य देण्याऐवजी आवश्यक तेवढं स्वातंत्र्य आणि अनुकूल वातावरण जर निर्माण करून दिलं तर ते विद्यार्थी स्वयंशिस्तीनं आपोआप वागतील. थोडीशी शिस्त त्यांना त्यांच्या मनाला लागणं गरजेचीच आहे. आणि मग ही स्वयंशिस्त जर एकदा त्यांना लागली तर विद्यार्थी काहीही गडबड गोंधळ करणार नाही आणि वर्गातली शिस्त पण बिघडण्याचा प्रयत्न होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बंधनमुक्त शिस्त किंवा स्वयंशिस्त म्हणजे काय, त्या स्वयंशिस्तीचं स्वरूप नेमकं कशा प्रकारचं आहे, कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना हे समजवलं पाहिजे की स्वयंशिस्तीनंच आपण वागलं पाहिजे, वैचारिक परिवर्तन जर आपण एकदा त्यांच्यामध्ये घडवून आणलं की ते विद्यार्थी आपोआप स्वयंशिस्तीनं वागण्याचा प्रयत्न करतात आणि कुठल्याही प्रकारचं बेशिस्त वर्तन करत नाहीत. मात्र अतिस्वातंत्र्यसुद्धा त्यांना देणं थोडंसं धोकादायक आहे, कारण अतिस्वातंत्र्य जर त्याला दिलं तर कदाचित त्याच्यामुळं विद्यार्थी स्वैराचारी बनू शकतात, स्वार्थी बनू शकतात आणि गैरवर्तन त्यांच्या हातून घडू शकतं. म्हणून आपण जे काही तीन प्रकार शिस्तीचे बघितले की ज्याच्यामध्ये दडपशाही म्हणजे धाक दाखवणं, भीती दाखवणं, मारहाण करणं, ज्याच्यामधून शिस्त राखणं हा एक प्रकार आहे. दुसरा प्रकार आपण बघितला व्यक्तिप्रभावाची शिस्त, की शिक्षक जेवढे चांगले आदर्श असतील त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव विद्यार्थ्यांवर पडतो आणि विद्यार्थी शिस्त राखण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्याचेही दोष आपण बघितले की विद्यार्थी कदाचित अंधानुकरण जर करत राहिले तर त्याचा चुकीचा परिणाम त्यांच्यावर होईल आणि विद्यार्थी केवळ व्यक्तिपूजक बनतील, त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व हरवून जाईल. आणि तिसरा प्रकार आपण बघितला बंधनमुक्त शिस्त किंवा स्वयंशिस्त. स्वयंशिस्त जर आपण स्वतःला लावून घेतली तर मात्र कुठल्याही प्रकारचा धोका तिथं निर्माण होणार नाही. आणि त्यामुळं ह्या तिन्ही प्रकारच्या शिस्तीमध्ये सर्वात चांगली जर शिस्त कुठली असेल तर ती आहे स्वयंशिस्त किंवा बंधनमुक्त शिस्त. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्वयंशिस्तीविषयीची माहिती मिळवलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.